सिडकोच्या घरासंबंधी महत्त्वाची बातमी. सिडकोची घरं ही आवाक्यात असावीत अशी अपेक्षा असताना त्याचे वाढलेले दर हे नागरिकांना पसंत पडत नाहीयेत आणि म्हणूनच सिडकोच्या लॉटरीकडे फारसा काही प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये. अनेकांची पाठ आहे या लॉटरीकडे असं दिसतंय. इच्छुकांमध्ये या निमित्तानं संतापही व्यक्त होतोय. 1,60,000 अर्जदारांपैकी केवळ 15,000 अर्जदारांनीच सिडकोचं घर मिळाल्यानंतर अनामत रक्कम जमा केली आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर 26,000 घरांची सोडत सिडकोनं काढली होती. त्या सोडतीत 1,60,000 पेक्षा अधिक अर्ज दाखल झाले. मात्र 26,000 घरं त्या निमित्तानं वाटली गेली असतानाच फक्त 15,000 जणांनी ही घरं घेण्याची प्राथमिक पसंती अनामत रक्कम देत दाखवली आहे.
आमच्या अशी तयारी आहे की नक्कीच आम्ही जे फ्लॅट्स आम्ही ज्या किमतीला जाहीर केलेले आहेत त्या किमतीलाच जातील आणि आम्हाला जनमानस, सामान्य जन खूप चांगला प्रतिसाद याच्यामध्ये देणार आहे. कुठलाही बिल्डर पनवेल बस टर्मिनस आम्ही जे किमतीमध्ये घर देतो त्या किमतीमध्ये घर देऊ शकतो, कोणालाही देऊ शकत नाही. किमान आम्ही प्रयत्न केलेला आहे की आम्हाला नो प्रॉफिट नो लॉस मध्ये कशा पद्धतीने तिथे घर देता येईल याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे की नक्की आम्हाला याच्यामध्ये चांगला रिस्पॉन्स मिळणार आहे आणि लोक ह्या सुवर्ण संधीचा लाभ घेतील.